चिखला येथे शिवस्मारक वादातून मराठा समाजावर दगडफेक, महिलांना अमानुष मारहाण, महाराष्ट्रात संतापाची लाट. महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी एक अत्यंत संतापजनक घटना चिखला येथे घडली आहे. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच ते सात वाजेच्या सुमारास शिवस्मारक हटविण्याच्या कुहेतूने काही समाजकंटकांनी मराठा समाजातील बांधव आणि भगिनींवर भीषण दगडफेक करत अमानुष मारहाण केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून सर्वत्र तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार चिखला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक हटविण्याच्या उद्देशाने काही व्यक्तींनी जाणीवपूर्वक वाद उकरून काढला. या वादाचे रूपांतर पुढे हिंसेत झाले. उपस्थित असलेल्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी याला विरोध दर्शवला असता संबंधितांकडून अचानक दगडफेक सुरू करण्यात आली. महिलांवर अमानुष अत्याचार. या घटनेचे सर्वात भयावह रूप म्हणजे महिलांवर झालेला हल्ला. आंदोलनात सहभागी असलेल्या भगिनी संजीवनी वाघ यांच्यासह अनेक महिलांना आंदोलनादरम्यान लक्ष्य करण्यात आले. त्यांच्यावर अमानुष अत्याचार आणि मारहाण झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. स्त्री सन्मानाची शिकवण देणाऱ्या शिवरायांच्या महाराष्ट्रात महिलांवर हात उगारला गेल्याने शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या आयुष्यात परस्त्रीला मातेसमान मानले, त्यांच्याच राज्यात शिवस्मारकाच्या कारणावरून महिलांवर असा हल्ला होणे हा मानवतेवरचा घाव आहे. ही कृती महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही. प्रशासनाकडून कारवाईची मागणी. या भ्याड हल्ल्यानंतर मराठा समाजात प्रचंड संताप असून दोषींवर तातडीने कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. केवळ कायद्याचा भंग नाही, तर एका विशिष्ट समाजाच्या अस्मितेवर आणि महिलांच्या सन्मानावर हा हल्ला असल्याचे बोलले जात आहे. सध्या चिखला परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून परिस्थितीवर लक्ष ठेवले जात आहे. मात्र या घटनेमुळे महाराष्ट्राच्या सामाजिक सलोख्याला तडा गेला असून दोषींना वेळीच शासन व्हावे अशी मागणी जोर धरत आहे.